हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज आपण अगदी बाजारामध्ये मिळतो तसा खमन ढोकळा बनवून तयार करणार आहोत. हा ढोकळा बनवायला अगदी सोपा आहे व एकदम स्पॉन्जी, सॉफ्ट व जाळीदार असा बनवून तयार होतो. तुम्ही पाहू शकता हा ढोकळा एकदम स्पॉन्जी, सॉफ्ट व जाळीदार असा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या रेसिपीला. आज आपण अगदी बाजारामध्ये मिळतो तसा एकदम जाळीदार, स्पॉन्जी असा ढोकळा बनवून तयार करणार आहोत. हा ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 1.5 वाटी हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. हे हरभरा डाळीचं पीठ आपण रेग्युलर भज्यासाठी किंवा पिठलं बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची घ्यायची आहे, जिरे, खाण्याचा सोडा, मोहरी, पिठी साखर, मीठ व सिट्रिक ॲसिड घ्यायचं आहे. हे तुम्हाला किंवा याला लिंबू सत्वसुद्धा म्हणतात. हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये इझिली मिळेल. तसेच इथे मी तेलसुद्धा घेतलेलं आहे. चला मग आता आपण ढोकळा बनवण्याची कृती सुरू करूया. ढोकळा बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. आता इथे मी एका भांड्यावरती ही चाळण ठेवली आहे. आता याच्यामध्ये आपण हे डाळीचे पीठ घालूया. आता हे डाळीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ चाळून घेतल्यामुळे आपला ढोकळा हलका होतो व याच्यामध्ये काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या पूर्णपणे निघून जातात. हे पीठ चाळल्यामुळे पीठ पूर्णपणे हलकं होतं व आपला ढोकळा छान असा बनवून तयार होतो. तर इथे मी हे पीठ आता चाळून घेतलेलं आहे. आता हे पिठाचं भांडं आपण थोडंसं बाजूला ठेवूया. आता इथे दुसरं एक भांडं घेतलेलं आहे मी. आता या भांड्यामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबू सत्व घालायचं आहे. इथे मी 1 चमचा हे लिंबू सत्व घेतलेलं आहे. 2 चमचे पिठी साखर घालायची आहे.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस या पाण्यामध्ये एकजीव झाले पाहिजेत याप्रमाणे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस या पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत एवढं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ही पिठी साखर, हे लिंबू सत्व पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. आता हे जे मिक्स केलेलं पाणी आहे ते आपण या पिठामध्ये घालूया. तर त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल आपल्याला इथे वापरायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण हे पीठ मिक्स करते वेळी तुम्हाला जर वाटलं तर हे पीठ खूप घट्टसर झालेलं आहे तर तुम्ही याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी ॲड करू शकता. याचं छान स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ चांगलं आपल्याला 2-3 मिनिटे फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे मी इथे आणखी थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. म्हणजे अगदी 2 ते 3 चमचेच पाणी इथे मी मिक्स करणार आहे. आता एक 2-3 मिनिटे आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. हे पीठ छान फेटल्यामुळे यात गुठळ्या राहणार नाहीत व हे पीठ छान हलकं होतं. आपला ढोकळा सुद्धा छान जाळीदार असा बनवून तयार होतो. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ढोकळा फुगत नाही किंवा लालसर पडतो, आमचा ढोकळा छान फुलला जात नाही, त्याला जाळी धरत नाही. तर इथे आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा आणखी मिक्स केलेला नाही. तुमचा जर ढोकळा फुगत नसेल तर हे सर्व साहित्य अगोदर छान असं मिक्स करून घ्या, हे पीठ छान असं फेटून घ्या व आपण जेव्हा हे ढोकळाचं बॅटर एखाद्या टीनमध्ये घालून कढईमध्ये ठेवणार आहोत त्यावेळेला त्याचे एक 2-3 मिनिटे अगोदर याच्यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा मिक्स करायचा आहे. तेव्हाच हे बॅटर छान फुलतं व हे बॅटर फुलत आहे तोपर्यंतच आपल्याला आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा लावणार आहोत त्या भांड्यामध्ये हे बॅटर ओतायचं आहे व लगेचच ते बॅटरचं भांडं आपल्याला कढईमध्ये ढोकळा तयार होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. म्हणजेच आपला ढोकळा छान जाळीदार होईल. तुम्ही अगोदरच हे बॅटर किंवा याच्यामध्ये खाण्याचा सोडा मिक्स करू नका. तुम्ही जर खाण्याचा सोडा मिक्स केला व याला जास्त वेळ फेटलं तर हे ढोकळ्याचं पीठ अगदी दबलं जातं किंवा आपला ढोकळा चांगला होत नाही, तो छान फुलत नाही. तर आता इथे हे पीठ मी 2-3 मिनिटे छानपैकी फेटून घेतलेलं आहे. याचं स्मूथ असं बॅटर बनवून तयार झालं आहे. आता 1-2 मिनिटे आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता आपण ढोकळा ज्या भांड्यामध्ये लावणार आहोत त्या भांड्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊ. इथे मी केक टीन घेतलेला आहे, याच्यामध्येच मी ढोकळा लावणार आहे. तर आता तुम्ही एखाद्या ताटामध्ये सुद्धा हा ढोकळा लावू शकता. सर्व बाजूने आपल्याला याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे, याच्यामुळे आपला ढोकळा भांड्याला चिकटणार नाही. आता हे सर्व होत आहे तोपर्यंत मी कढईमध्ये पाणी सुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथे आपण ढोकळ्यामध्ये हळद अजिबात मिक्स केलेली नाहीये. आपला ढोकळा पिवळा होण्यासाठी अगदी चिमूटभर आपल्याला खाण्याचा पिवळा रंग मिक्स करायचा आहे. आपण जर हळद मिक्स केली व याच्यामध्ये आपण कारण सोडा घालणार आहोत तर सोड्यामुळे व हळदीमुळे आपला ढोकळा लालसर असा बनतो. त्याच्यामुळे शक्यतो हळद न घालता खाण्याचा जो फूड कलर आहे तो थोडासा अगदी चिमूटभर तुम्ही याच्यामध्ये मिक्स करा. याच्यामुळे ढोकळ्याला कलर सुंदर येतो व आपला ढोकळा लाल पडणार नाही. तर आता इथे मी खाण्याचा कलर मिक्स केल्यानंतर हे सर्व बॅटर परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा मिक्स करायचा आहे. इथे मी एक छोटा चमचा खाण्याचा सोडा घालत आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता खाण्याचा सोडा घातल्यानंतर हे पीठ छान फ्लफी झालेलं आहे. हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. हे पीठ छान असं फुललेलं आहे. हे पीठ फुललेलं आहे तोपर्यंतच आपल्याला या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता पीठ छान फुललं आहे, याला बबल्स आले आहेत. आपण याला हळूहळू असं टॅप करून घेऊ. आता इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ते पाणी आता गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाणी उकळत आहे. आता हा टीन आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे व झाकण ठेवायचं आहे. आता मीडियम फ्लेमवरती हा ढोकळा आपल्याला एक 10 ते 15 मिनिटे होऊ द्यायचा आहे. आपण याच्यामध्ये जेव्हा हे ढोकळ्याचं भांडं ठेवतो त्यावेळेला एक 10 मिनिटे याच्यावर तर झाकण आपल्याला अजिबात काढायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये जो सोडा घातलेला आहे तो छान फर्मनंट होतो, म्हणजेच ढोकळा फुगायला मदत होते. आपण जर झाकण काढलं तर याला बाहेरची हवा लागते व हा ढोकळा आपला जाळीदार होणार नाही. त्याच्यामुळे एक 10 मिनिटे आपल्याला याच्यावरील झाकण अजिबात काढायचं नाही, त्या सोड्याला आपलं काम करू द्यायचं आहे. तर इथे आपण ढोकळा ठेवून 10 मिनिटे झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता ढोकळा छान असा फुललेला आहे. आता आपण एक सुरी घालून टेस्ट करून बघूया किंवा एखादी टूथपिक आपल्याला वापरून चेक करायचा आहे आपला ढोकळा खालपर्यंत छान वाफला आहे की नाही. आता इथे मी एक टूथपिक घेतलेली आहे, ती याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. इथे आपला ढोकळा छान असा बनवून तयार झाला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ व ढोकळा काढून घेऊया. आता ढोकळा बाहेर काढल्यानंतर लगेचच आपल्याला कट करायचं नाही, याला थंड होऊ द्यायचं आहे व त्याच्यानंतरच आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या ढोकळ्याच्या पूर्ण कडा सुटलेल्या आहेत, म्हणजेच आपला ढोकळा छान असा बनवून तयार झाला आहे. आता हा ढोकळा आपण थंड करून घेऊया. ढोकळा तयार होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार करूया. ही फोडणी तयार करून आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची असते, त्याच्यामुळे आपण तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. इथे मी तडका पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मोहरी घालूया. 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहे, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. आता हे सर्व छान भाजल्यानंतर, आता तीळ व हे भाजल्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे.
ही हिरवी मिरची 1-2 मिनिटे आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर हे 1-2 मिनिटे परतवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अंदाजे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा आपल्याला साखर घालायची आहे. हे व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गरम होऊ द्यायचं आहे किंवा याला उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे या मिश्रणाला आता छान अशी उकळी आलेली आहे. यातील साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊ व हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे ढोकळा आपला थंड झालेला आहे. आता याच्या कडा अगोदरच सुटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला अगोदर पण दाखवलेलं की याच्या कडा पूर्णपणे सुटलेल्या आहेत. आता हा ढोकळा आपण काढून घेऊया. तर इथे मी एक ताट पालथं केलेलं आहे, त्याच्यावरती याप्रमाणे आपल्याला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती सहजरित्या हा ढोकळा निघालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता या ढोकळ्याला स्पंज किती छान आलेला आहे. एकदम फ्लफी असा हा ढोकळा बनवून आपला तयार झाला आहे. आता आपण कट करून घेऊया. आता आपण ढोकळा कट करून घेऊ. ढोकळा आपला कट करून झालेला आहे. आपण जी फोडणी तयार केली आहे ती सुद्धा थंड झालेली आहे, म्हणजे थोडीशी कोमट आहे. आता ही जी फोडणी आपण तयार केली आहे ती या ढोकळ्यावरती आपल्याला घालायची आहे.
थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे.
ढोकळा आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता या ढोकळ्याला कलरसुद्धा किती सुरेख आलेला आहे व हा ढोकळा एकदम स्पॉन्जी जाळीदार असा बनवून तयार झाला आहे. तसेच हा ढोकळा चवीलासुद्धा खूप टेस्टी असा बनवून तयार झाला आहे. तर अशा प्रकारे आपली ही एकदम स्पॉन्जी खमण ढोकळ्याची रेसिपी बनवून तयार झाली आहे. ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.